राहुल गांधी यांच्या विरोधात बोलणाऱ्यांवर कारवाई करा- भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रामदास मदाळे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा गाव बंद, रास्ता रोको व उपोषण करणार असल्याचं निवेदन कुरुंदवाड पोलिसांना भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून देण्यात आलं आहे. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रामदास मदाळे प्रमुख उपस्थित होते.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांची जीप कट करणाऱ्यास 11 लाख रुपयांचा इनाम जाहीर केला आहे, असे अपशब्द व बेजबाबदार वक्तव्य केल्याने राहुल गांधी यांच्या जीवितास धोका होईल असे वक्तव्य करून समाजामध्ये अशांतता निर्माण होईल अशी वर्तणूक बेजबाबदारपणे केल्याने त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा, अन्यथा लोकशाही मार्गाने गावबंद व रास्ता रोको तसेच उपोषण करण्याचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या निवेदनावर रामदास मदाळे, रावसाहेब पाटील, नरेश कुरणे, उत्तम शिकलगार, संदीप मधाळे, तुषार कांबळे, राजू फकीर, तौसिफ झांजे, विजय आमते यांच्यासह 21 जणांच्या सह्या आहेत.
या भारत देशाचे संसदेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल ज्या एकनाथ शिंदे यांच्या गटाचे संजय गायकवाड यांनी त्यांची राहुल गांधीची जीप काटेल त्याला 11 लाख बक्षीस असे त्यांनी जाहीर केलं आणि त्यांनी ज्या वक्तव्यानं या देशामध्ये जे काय वादळ निर्माण झालेलं आहे, आणखीन हिंसाचार देखील होऊ शकतोय असे जे त्यांनी वक्तव्य केल्याबद्दल त्यांना नाही तात्काळ त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावं आणि पुढील तपास करून त्यांना शिक्षा व्हावी अशी आमची विनंती आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.